नमस्कार, Aapla Maharashtra Digitalमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. सदर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आदिवासी महिला या नागपंचमीच्या निमित्ताने नागपंचमीच्या पूजेच्या सामग्रीची वस्तूंची विक्रीसाठी या आदिवासी महिला एक रात्र आधीपासूनच किंवा पहाटे 3-4च्या ट्रेनने या ठिकाणी येतात. तुम्ही पाहू शकता की त्या या ठिकाणी फुटपाथवर झोपल्या आहेत. ठाणे स्टेशनच्या जवळ दत्त मंदिर बाहेर या महिला सामग्री विक्रीसाठी मुरबाड, बदलापूरहून वरून येतात. किती कष्टाचं काम ही लोक करत आहेत. पावसात जिथे जागा मिळेल तिथे ही लोक झोपतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता की किती बिकट परिस्थितीत त्या इथे काम करत आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Aapla Maharashtra Digital.